नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज मी तुम्हाला रेसिपी न दाखवता अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर सध्या मी मॅट रांगोळीचा व्यवसाय चालू आहे आणि या कारणाने मी तुमच्यासोबत रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करत नाही. तर अगदी छोटासा व्हिडिओ इथे मी तुमच्यासोबत शेअर करते. एक 4 ते 5 महिने झाले तसं आपला हा उलन मॅट रांगोळीचा व्यवसाय चालू आहे. या कारणाने मी रेसिपीचे व्हिडिओ देखील अपलोड करायला थोडासा वेळ लागतो. तर अशा प्रकारे इथे मी मॅट रांगोळी तयार करते आणि याच्या ऑर्डर देखील माझ्या पुणे, मुंबई, अगदी पनवेलपर्यंत गेलेल्या आहेत. आणि आपला व्यवसाय अजून वाढवण्यासाठी इथे मी 2 दिवस एक्झिबिशन देखील यामध्ये स्टॉल लावलेले आहेत. तर त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. या सगळ्या रांगोळ्या आपण इथे स्टॉल लावणार आहोत 2 दिवस, त्यासाठी अशा पद्धतीने ते मी सर्व रांगोळी मॅट तयार करून ठेवले आहेत. 4 दिवसात अगदी रात्रंदिवस ह्या मी रांगोळी मॅट तयार केल्या आणि दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने सकाळी निघायच्या वेळेस मी थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. स्टॉलला जाण्यासाठी अशा पद्धतीने आपली सर्व तयारी झाली. अगदी पहाटे 5 वाजल्यापासून माझं हे काम चालू होतं आणि आता आपण स्टॉल लावण्यासाठी ह्या रांगोळी मॅट तयार केल्यात. तर आता आपण ते एका बॉक्समध्ये भरून घेऊयात. तर सगळी घरातली कामं आवरल्यानंतर इथे आता आपला 10 वाजता स्टॉल लागणार आहे. तर त्यासाठी सर्व तयारी झाली आणि स्टॉलचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या सर्व रांगोळी मॅट मी स्वतः एकटीने बनवल्यात आणि घरच्यांचा देखील मला यासोबत सपोर्ट होता, त्यामुळे मी हे सर्व करू शकले. माझ्या 2 मुली आणि माझ्या मिस्टरांनी मला इथे खूपच मदत केली. तर इथे आपण स्टॉल लावण्यासाठी आलेलो आहे. तर इथे मी तुम्हाला माझा स्टॉल कसा लावला ते देखील दाखवते. हे दुसरे देखील इथे स्टॉल आहेत, त्यांचे देखील स्टॉल लावण्याची तयारी चालू आहे. तर या 2 मैत्रिणी आहेत, त्यांचा देखील इथे स्टॉल लागलेला आहे. अगदी मला 4-5 दिवसात हा स्टॉल मिळाला आणि अगदी मी 5 दिवसात अगदी 2-3 दिवस रात्र रात्र जागून ह्या रांगोळ्या मॅट तयार केल्यात. तर रात्री मी 2 वाजेपर्यंत जागून ह्या रांगोळी मॅट तयार केल्यात. अगदी माझ्या घरातल्या 2 मुली आणि माझ्या मिस्टरांनी मला यासाठी खूपच मदत केली, त्यांचे देखील इथे मी खूप आभार मानते. यामुळे मी इथे हा स्टॉल लावू शकले. आणि दिवसभर उभा राहून रात्री अगदी थकायला व्हायचं, तरी देखील मी काही मॅट संपल्या की रात्री जागून परत त्या तयार करायचे आणि दुसऱ्या दिवशी स्टॉलवर घेऊन जायचे. तुम्हाला देखील रांगोळी मॅट ऑर्डर करायची असेल तर कमेंटमध्ये हाय करा, त्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबर मिळेल, त्यावरून तुम्ही ऑर्डर बुकिंग करू शकता. तर तुम्हाला देखील व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा व लाईक करा, कमेंट करा. तर हा आपला स्टॉल अहिल्यानगरमध्ये आम्रपाली गार्डनला लागलेला होता. त्यानंतर दुसरा आपला कोहिनूर मंगल कार्यालयात देखील आपण 4 दिवसाचा हा स्टॉल लावलेला होता, त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते.
अहिल्यानगरमध्ये भुतकरवाडी इथे आपलं उज्ज्वला क्रिएशन म्हणून मी घरगुती मॅट रांगोळ्या तयार करते. तुम्हाला देखील हव्या असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करून ह्या रांगोळी मॅटची ऑर्डर बुकिंग करू शकता. तर इथे मी 4 दिवसाचा स्टॉल होता, अगदी 2 दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर या सर्व रांगोळी मॅट मी एकटी बनवत असल्याकारणाने हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडा उशीर झाला आहे. स्टॉल लावण्यासाठी इथे आपण ह्या रांगोळी मॅट तयार केल्या, त्यासोबत इथे आपल्या संक्रांतीच्या देखील ऑर्डर द्यायच्या होत्या, त्याचा देखील इथे माझं काम चालू होतं. तर ही आपली संक्रांतीसाठी मॅट रांगोळीची ऑर्डर होती, तर ती देखील आपण पार्सल करणार आहोत, त्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर इथे तुम्हाला आजचा मॅट रांगोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.